यंग पिढीमध्ये हळूहळू आता हृदयरोगाचं किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण दिसायला लागलेलं आहे. मला असं वाटतं, साधारणतः 2000 किंवा 90च्या आधीच्या दशकांमध्ये तरुण मुलांमध्ये अगदी एखाद्या केस असेल ऐकू यायची, पण आजकाल रिपीटेडली तरुण मुलांमध्ये हृदयरोग झालेला आहे असं ऐकू येतं. हा एक फार मोठा फरक साधारणतः 99, 2000 पासून किंवा 90च्या दशकानंतर दिसायला लागलेला आहे. जरी डॉक्टर साहेब जे बोलले की सीझनल आणि जे लोकल आहे, जे आपले पूर्वज कन्झ्युम करत आलेले आहे, मला वाटतं ते आपण जर का फॉलो करत राहिलो तर बऱ्यापैकी आपण या गोष्टींना कुठेतरी आळा घालू शकू. पण काही गोष्टी निश्चितपणे आपल्या, मला वाटतं, कंट्रोलच्या पलीकडल्या आहेत. जसं पोल्युशन आहे, तर हवेमधलं पोल्युशन आहे, पाण्यातलं आहे, आपल्या भाज्यांमध्ये आहे, तर ते अवॉइड करणं इतकं सोपं नाही किंवा मला वाटतं जवळपास म्हणजे आपल्या कंट्रोलच्या बाहेरच आहे. तरी या एकंदर बॅकग्राऊंडवर मला वाटतं या छोट्या टिप्स ज्या आपल्याला डॉक्टर साहेबांनी दिल्या आहेत त्या जर का आपण फॉलो केलं, जसं आपण घरी पाहतो की मुलं पिझ्झा, बर्गर, ज्याला आपण फास्ट फूड म्हणतो, त्याचा वापर जास्ती असतो. आमच्या हॉस्टेल्सवरही पाहतो मुलांच्या मुलींच्या सतत ते झोमॅटो आणि याच्यावर काही ना काही सतत येत असतं आणि त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी आपण कमी करू शकलो, निश्चितपणे काहीतरी त्याला आळा बसू शकतो. थोडासा हलका फुलका व्यायाम करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे.
देव देवळात नाही, तो दगडात नाही, तो माणसामध्ये आहे, असे सांगणारे श्री कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या पावनभूमीत आणि त्यांचं नाव असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये मी आज सीपीआर या गोष्टीबद्दल बोलतोय. त्यांनी सांगितलं की दगडात देव नाही, देव माणसात आहे. माणसांची काळजी घ्या आणि त्यांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी आपण आज इथे उपस्थित आहे. सरांनी सांगितलंच की हृदयाची काळजी घेण्यासाठी काय काय करावं लागतं. He has told everything about the heart, its risk, benefits of healthy diet, to avoid some stuffs to have a good heart. आता आपण हार्ट बंद झाल्यानंतर काय करायचं हे शिकणार आहे. So this is a life saving technique that is used in emergency situation. It helps to maintain the blood flow and oxygen to the brain and vital organs of the body. It's used in case of heart attacks, drowning and suffocation. So heart attack मध्ये पण हार्ट बंद पडतं. सफोकेशन म्हणजे चोकिंग. तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये गेले आणि जिथे खूप धूर आहे आणि त्या धुरेमुळं तुमचा हार्टवरचं प्रेशर वाढून ते हार्ट बंद पडू शकतं. So why CPR is important? It increases the chances of survival in case of heart attack. It keeps the brain alive until a medical help arrives. Anyone with basic training can do this, and taking immediate action can double or triple the survival rate.